ए कुठं चाललाय तुम्ही दोघी? होय ना, कुठं चाललाय?
खाली खाली खाली
कुठं खाली? खोकला आलाय तुला? तो तिकडून पोर आले बरं. तो
ना तुम्ही बोलवा.
काय म्हणते?
अहो सायकल नवीन आणली काय?
हा खूप दिवस झाले की आणून, लई दिवस झाला आणून. कुठं चाललाय तुम्ही?
अहो
हं? काय झाले?
काय ना, अहो मी म्हणते खाली कंसा नाही पार्टी करायची.
कोणीकडे रे? कोणा येत मारतील बरं का माणसं,
हिथं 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 चाललो या.
रान मालक मारतील.
आमचा व्हिडिओ काढा.
हं?
पहिल्यांदा ट्रेटिंगला मी गेलो पाय गेले, कमेंट आली पाय गेली ती मला.
कुठं?
ए कमेंट करा रे, दिल्लीवरनं हिरोंचा फोन आला पाहिजे मला.
सबस्क्राईब करा म्हण. हम्म येतो येतो. तुला तुझं काय म्हणणं आहे?
मग काय म्हणू, मग काय म्हणू,
हा आणि तुझं
मग माझं काय नाही म्हण.
शाळेला कितीला आहे तुम्ही?
मी पहिलीला, मी दुस तिसरीला.
आणि हे आणि हे
हे किती अंगणवाडीत,
पहिली
दोघं पहिलीला येते काय बारीक?
अंगणवाडीला आहे ती दोघं.
ए इकडं वा गाडी आलीत,
अरे बहिणीची सिस्टम फाड दे. अरे तुम्ही कुठे चाललाय गाडीवर?
सायकल खेळते ती रे ती.
कुठे सायकल नाही लागले तिकडं.
हम्म कुठं चाललाय?
खाली कन्सान.
आम्हाला बी आणा.
हा दोन आम्ही पार्टी करणार.
किती आणचल? दोन दोन सगळ्यांनी, तो दोन तो दोन, सगळ्यांनी दोन दोन आणा. किती होते मग? तुम्ही किती जण आहे? पाच जण.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा
दहा कंस होते मग. हो आणणार का नाही?
आणतो की
दहा दहा कंस, दहा
आणि नाही आणले हो
आणतो.
कंस, दहा दिलं मी
नाही आणल्यावर मी पार्टी देणार नाही.
बघा.
अकरा बारा बारा कंस आणतो तुम्हाला दोन.
हा जावा, फक्त कोणी काय म्हणून येऊ भांडून ये.
चला
वाट बघत बसतोय मी इथं. काय म्हणते? चल मग. पॉइंट हान, पॉइंट हान, पॉइंट हान की चिव हान की तू.
इकडे
इकडे जाते होय. थांबा इकडं वळवू का मग? कुठं घाण आहे खाली ग,
ना चला
घाण आहे. पोरं गेलीत कंस आणायला, कंस भाजून खावा पण गावात. हो काय
बघा वैदीला बोलवा, वैदीला बोलवा.
कुठं आहे वैदू? इथं भांडी कोणी काढून ठेवली ती भांडी भरवायची. पिशवीत भरती भांडी का? भरती लवकर. तुम्हाला थार गाडी आणायची आता,
चालवायला आम्ही चालवू तू
इलेक्ट्रिक थार गाडी ग. तुम्ही दोघी बसणार त्यात. आण द्या का ना ग?
ए तिकडं
पोरं कंस घेऊन आली तोच. हे आणली कंस
नाही झालं वाटत नाही, जळ
का रे?
काय झालं?
झाल्यावर झाली
कुरकुरी झाली ती.
वाटत नाही काय?
आम्हाला चक्कर आणताना ह्याच्यावर तवा परनवला चंप्याला चक्कर आणलेली गाडीवर.
नाही ती तिथली का तिथली आणायची.
कंस आणा मग, चक्कर आणतो जावा.
ह्या गाडीवर ना.
मशीनमध्ये आणतो या जेसीबीत जावा.
मला नका चक्कर, कारण की मी कुठली पण चक्कर खातून खाली पडतो.
होय,
हं.
बरं बरं, नाही आणत मग तुम्हाला चक्कर नाही तुला.
हा?
हा, अरे मी बसलोच नाही जेसीबी मध्ये.
हा
काय करायचं?
ए ह्याला कशाला सोडलं इथे? कशाला आलाय?
हुलकलं की तुला?
हा कोणाला?
हुलकलं की ह्याला हुलकलं, ह्याला हुलकलं, त्याला हुलकलं, त्याच्या खाली जाऊ लागली.
ह्याच्या
मेको खाव्या खुई.
हे तो ती मेन डॉन आला तो तिकडून.
उई बाई,
मेंढा मेंढा या मेंढा.
उई बाई.
अगं बाई, इथे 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 कसं चला की चक्कर मारून येऊ.
मेन डॉन आलाय ती.
चला, आम्हाला पेढा बी भेटला नाही ग सायकलीचा.
काय तुम्हाला कोण देतो तुम्हाला पैसे?
पेढा बी भेटला नाही सायकलीचा.
पैसे होय.
पोरगा म्हणजे पेढा म्हणते, पोरगा म्हणजे पेढा म्हणते.
हम्म हम्म
तसं काय नसतं ऋषीबाया, मी रोज व्हिडिओ काढतो की शॉर्ट अपलोड करून टाकतो.
काय झालं?
कधी?
काढतो मी पण घर.
होय.
मला माहित आहे कसं काढायचं.
हे तुमचं नाव काय रे? ह्याचं नाव काय?
कृष्ण मुच्छे, ही कृष्णा आणि मुच्छे.
कृष्णा. आणि ते मी शिवपसर उपस.
हा हो का, हो का, मी उपसा लागली.
हां हम्म.
उपसले मी. हो का माझं का?
कोण ऊस तोडतोय अजून? मोळे बांधतोय मग?
आम्ही घरी असतो.
होय
मी पण रोज व्यायाम करतो.
होय,
अरे मी केला गेले त्या.
पण तालमीत जातो.
चल जाऊ आता घरी.
हम्म.
चला रे. नाही, आम्ही पेर वाटलं म्हणजे आपण इथं बसला आलो.